विद्यार्थी मित्रांनो, मी तेजस गायधनी, मी माझ्या YouTube channel Tejas educational news and अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीच्या हिवाळी दोन हजार वीसच्या परीक्षेच्या संदर्भामध्ये काही सूचना आहेत ज्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन दूर होऊन जाईल. तर अशा प्रकारच्या काही सूचना, ज्या सूचना या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सूचना सांगत आहे. या अगोदर जर तुम्ही माझा यूट्यूब चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब जर केले नसाल तर सबस्क्राईब करा, ज्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला, काय सूचना आहेत विद्यार्थ्यांकरिता? तर बघा, विद्यार्थ्यांकरिता सूचना नंबर फर्स्ट, अजूनपर्यंत तुमची ॲडमिशन जर झालेली नसेल तर तीस डिसेंबर दोन हजार वीसच्या आत तुम्ही ॲडमिशन करू शकता. त्यानंतर ॲडमिशन करता येणार नाही व यापुढे कोणतीही मुदतवाढ होणार नाही. एक नोटिफिकेशन आत्ताच आलं होतं, त्या नोटिफिकेशनमध्ये सांगण्यात सांगण्यात आलेलं आहे की यानंतर तुमची ॲडमिशनच्या संदर्भामध्ये कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही, ही शेवटची मुदतवाढ आहे. ठीक आहे, तर त्यामुळे आता तुम्ही एकतीस डिसेंबरपर्यंत तुमची ॲडमिशन करू शकता. दुसरी दुसरी सूचना आहे, हिवाळी दोन हजार वीसच्या परीक्षेकरिता परीक्षा फॉर्म उपलब्ध झालेले आहेत. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार वीसच्या आत परीक्षा फॉर्म भरून त्यानंतर भरून घ्यावे, त्यानंतर मग मात्र लेट फी चार्ज करण्यात येईल. ठीक आहे, तर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार वीसच्या आत तुम्हाला एक्झाम फॉर्म भरायचा आहे आणि त्याम त्यानंतर मग मात्र लेट फी, त्याच्यानंतर पुन्हा डबल लेट फी, असं जास्तीत जास्त पंधरा जानेवारीपर्यंत तुम्ही एक्झाम फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुम्ही एक्झाम फॉर्म भरू शकत नाही. तिसरी सूचना आहे, परीक्षा आठ मार्च दोन हजार एकवीसपासून सुरू होत आहे. या परीक्षेकरिता रेग्युलर ऑड सेमिस्टर म्हणजेच थर्ड सेमिस्टर असेल, first semester, fifth semester, seventh semester, हे जे ऑड सेमिस्टर आहे ह्या ऑड सेमिस्टरची रेग्युलरची एक्झाम होणार आहे आणि त्यासोबतच सोबतच बॅकलॉगच्या सर्व सेमिस्टरची एक्झाम, म्हणजे बॅकलॉग जे काही तुमचे सेमिस्टर असतील ते एकत्रित अशा दोन्ही म्हणजे रेग्युलर आणि बॅकलॉगची एकत्रित परीक्षा घेण्यात येत आहे. नंबर फोर, रेग्युलर ऑनलाईन परीक्षेत नापास झालेले, त्याचप्रमाणे बॅकलॉग ऑनलाईन परीक्षेत नापास झालेले विद्यार्थीसुद्धा या परीक्षेचा फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, म्हणजे जे ऑक्टोबरमध्ये काही नापास झालेले, जे फेल झालेले विद्यार्थी होते आणि त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये जे बॅकलॉगची जी परीक्षा झाली त्यामध्ये सुद्धा फेल झालेले जे काही विद्यार्थी आहेत तर त्यांचीसुद्धा परीक्षा आता हिवाळीमध्ये तुम्ही बॅकलॉगचा फॉर्म भरू शकता. बॅकलॉगचा फॉर्म हिवाळी म्हणजे आठ मार्चसोबतच तुमची सोबत सोबतच एक्झाम होत आहे. म्हणजे जे रेग्युलर स्टुडंट्स आहेत ऑड सेमिस्टर आणि जे बॅकलॉग स्टुडंट्स आहेत त्यांची दोघांची पण दोन्ही म्हणजे एक्झाम एक सोबत सोबतच होत आहेत, बॅकलॉग आणि रेग्युलरवाले. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, परीक्षा ऑनलाईन होणार की ऑफलाईन होणार याबद्दल अजूनही काहीही ठरलेलं नाही, परंतु येत्या एक दोन महिन्यात रेग्युलर कॉलेज जर सुरू झाले तर परीक्षासुद्धा नेहमीप्रमाणे ऑफलाईनच होणार. जर कॉलेजेस सुरू झाले, आता कॉलेजेस सुरू आहेत परंतु ऑनलाईन सगळे क्लासेस ऑनलाईन सुरू आहेत. ठीक आहे. परंतु जर तुमचे क्लासमध्ये म्हणजे का म्हणू आपण त्याला वर्गामध्ये तुमचं जर क्लास चालत असतील ऑफलाईन, म्हणजे सुरू जर होत असेल कॉलेज, जसं इलेवन ट्वेल्व सुरू झालं तसंच जर ग्रॅज्युएशनसुद्धा किंवा पी जी जर चालू होत असेल तर तुमची परीक्षासुद्धा ऑफलाईन होईल. ठीक आहे. आणि जर असंच जर चालू राहिलं, पुन्हा अजून काहीतरी येणार आहे म्हणत आहेत, म्हणजे कोरोनापेक्षा अजून खूप जास्त घातक साथ चालू आहे किंवा त्याचंच रिॲक्शन चालू आहे असं काहीतरी चालू आहे, तर तसंच जर पुन्हा काही पुन्हा अजून जर वाढ झाली त्याच्यामध्ये आणि मग जर कॉलेज जे सुरू होणारे कॉलेज जर बंदच राहिले आणि तुमचे ऑनलाईनच जर क्लासेस चालू राहिले तर तुमची एक्झामसुद्धा ऑनलाईन होईल. ज्याप्रमाणे ऑक्टोबरमध्ये किंवा नोव्हेंबरमध्ये बॅकलॉगची जी एक्झाम झाली ऑनलाईन एक्झाम, त्याचप्रमाणे तुमची एक्झाम होईल जर अशाच प्रकारचं जर कॉलेज जर बंद राहिलं तर. परंतु जर होऊ शकते एक जानेवारी किंवा होऊ शकते डिसेंबर सॉरी फेब्रुवारीमध्ये जर तुमचं कॉलेज जर रेग्युलर जर सुरू झालं तर तुमची परीक्षा मात्र ऑफलाईन होणार. ठीक आहे. आता अजून काहीही ठरलेलं नाही, एवढं गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर जे विद्यार्थ्यांनी आत्ता ॲडमिशन केलेली आहे म्हणजे बावीस डिसेंबर दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीसच्या दरम्यान ॲडमिशन करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता सूचना. आता त्यांच्यासाठी काय सूचना आहे, बावीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दरम्यान प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याला त्वरित परीक्षा फॉर्म भरणे आवश्यक आहे. तुमची एक्झाम म्हणजे तुम्ही जर ॲडमिशन केली तर ॲडमिशन झाल्यानंतर तुम्हाला त्वरित म्हणजेच एक दोन दिवसानंतर तुम्हाला एक्झाम फॉर्म भरता येईल. ॲडमिशन झाल्याबरोबर परीक्षा फॉर्म तुमच्या लॉग इन I डीवर उपलब्ध होऊ शकणार नाही, परंतु तुम्हाला काही काळ वाट बघावी लागेल. जोपर्यंत तुमचा डाटा ऑनलाईनमध्ये फीड होत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचा एक्झाम फॉर्म मिळू शकणार नाही किंवा एक्झाम फॉर्म तुमचं जनरेट होऊ शकणार नाही. त्यामुळे थोडा वेळ तुम्हाला वाट बघावी लागेल आणि जसं तुमच्या लॉग इन I डीवर तुमचा जर एक्झाम फॉर्म जर होत येत असेल तर तुम्ही मग मात्र एक्झाम फॉर्म भरू शकता कॉलेजमध्ये जाऊन. त्याच्यानंतर नंबर थर्ड, प्रथम वर्षाला प्रवेश घेणारे विद्यार्थी जर तुम्ही असाल आणि या अगोदर गोंडवाना विद्यापीठात जर तुमचं कोणत्याच प्रकारचं एनरोलमेंट झालेलं नसेल तर तुम्हाला पाच जानेवारी दोन हजार एकवीसच्या आत एनरोलमेंट फॉर्म भरणे आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्हाला परीक्षा फॉर्म भरता येणार नाही. ठीक आहे. जर तुम्ही पहिल्यांदा म्हणजेच तुम्ही बारावीचे स्टुडंट्स आहात आणि पहिल्यांदा जर गोंडवाना युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन करत आहात तर तुम्हाला एनरोलमेंट फॉर्म भरणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर एनरोलमेंट फॉर्म तुमचे एकतीस डिसेंबरपर्यंत ॲडमिशन तुम्ही जास्तीत जास्त घेऊ शकता. पाच जानेवारी दोन हजार एकवीसपर्यंत तुम्ही एनरोलमेंट फॉर्म भरू शकता. ठीक आहे.
पाच जानेवारीनंतर तुम्हाला एनरोलमेंट फॉर्म भरता येणार नाही आणि मग एनरोलमेंट फॉर्म भरता येणार नाही म्हणजेच तुमचे एक्झाम फॉर्म भरता येणार नाही, एक्झाम फॉर्म भरता येणार नाही म्हणजेच तुमची ॲडमिशन कॅन्सल होऊन जाईल. ठीक आहे, तर त्यामुळे पाच जानेवारीच्या आत तुम्ही एनरोलमेंट फॉर्म भरा. जे फर्स्ट इयरचे आत्ता ॲडमिशन जर करत असाल तर तुम्ही भरले असाल तर पुन्हा भरण्याची गरज नाही. त्याच्यानंतर अठ्ठावीस डिसेंबरच्या आत परीक्षा फॉर्म भरता येईल. त्यानंतर पाच जानेवारीपर्यंत लेट फी व त्यानंतर पंधरा जानेवारीपर्यंत डबल लेट फीसह तुम्ही परीक्षा फॉर्म भरू शकता. त्यानंतर मग मात्र पंधरा जानेवारीनंतर तुम्ही एक्झाम फॉर्म भरू शकत नाही, परीक्षा फॉर्म भरू शकत नाही. पंधरा जानेवारीच्या आत परीक्षा फॉर्म भरा, अन्यथा परीक्षा फॉर्म त्यानंतर मग मात्र परीक्षा फॉर्म भरता येणार नाही. तर अशा प्रकारच्या काही सूचना विद्यार्थ्यांकरिता. ह्या ज्या सूचना आहेत ह्या सूचना या अगोदरचे जे काही नोटिफिकेशन आलेले आहेत, या अगोदरचं जे काही अकॅडमिक कॅलेंडर आहे त्यावर आधारित ह्या सूचना काढलेल्या आहेत. आणि काही युनिव्हर्सिटीकडून काही इन्फॉर्मेशन मिळाली, काही काही प्राध्यापक लोकांकडून काही इन्फॉर्मेशन मिळाली, प्राचार्यांकडून काही इन्फॉर्मेशन मिळाली, त्यावर आधारित आजचा हा व्हिडिओ आहे. अशाच प्रकारचे जर व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजेत असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन जाणे आवश्यक आहे आणि नोटिफिकेशन तेव्हाच जाऊ शकेल जेव्हा तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब जर केले असाल तर. त्यामुळे जर अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब जर केले नसाल तर सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.